व्हिडिओ काढते मला.
घरी नाही राहणं पडत मग उद्या हाफ डेच आहे फक्त.
व्हिडिओ नको काढू.
हाफ डे आहे उद्या. घरी काय आहे?
घरी फक्त मी हा पुरा होमवर्क करून घेते.
आ होमवर्क आजही होते, तो थोडासाच होमवर्क आहे, पटकन करून घे.
काल रात्री नाही, मी आता डायरेक्ट सकाळी ब्रश केल्यावर अभ्यासाला लागेल.
मग तुला रडू कशाचा येत आहे? घरी राहायचं आहे ना उद्या, त्याचा रडू येते तुला आहे ना?
नाही, मला घरी राहू दे. कालचा दिवस शेवटचा तो दिवस आहे मला घरी राहायचा.
कसा काय शेवटचा दिवस आहे?
शेवटचा दिवस आहे मला.
असे शेवटचे दिवस तर किती गेले?
नाही, मी आता कधीच घरी नाही राहणार. फक्त तो कालचा दिवस शेवट आमचा.
नाही,
आणि कालचा दिवस
हाफ डेच आहे ना उद्या,
नाही ना, कालचा दिवस ना मम्मी.
परवा सुट्टी आहे.
नाही ना.
उद्याचा उद्याचा कालचा तर झाला ना.
कालचा झाला, आता उद्याचा आहे. उद्या
उद्याचा दिवस राहू दे.
उद्या काय करशील पण तू घरी राहून?
उद्या मी अभ्यास करेन पुरा.
मग अभ्यास झाला आहे ना तसा बी पूर्ण.
नाही ना, मला नाही.
शाळेत का बरं जात नाही तू? मग कारण तर सांग, कारण तर सांग.
मला होमवर्क करणार पुरा, जो राहिलाय तो मला त्या फोटो बी चिटकवणार.
मग फोटो आणून आपण काढून.
ते ड्रॉइंग बुकचा बी राहिलाय.
ड्रॉइंग बुकचं काय ते क्राफ्ट पेपर, मग ते काही नाही म्हणा टीचरला, म्हणा मी आज आणीन म्हणा, क्राफ्ट पेपर आणायचे राहिले म्हणा.
नाही ना, मला आत्या काल उद्याच मला उद्या बस मग. उद्याचा दिवस राहू मला बस.
मग तू उद्याच्या दिवस जर घरी राहिली ना तर तुला अजून होमवर्क वाढेल जास्त, म्हणजे अबसेंटी पडेल तुझे.
नाही, मी करून घेईन, मी करून घेईन मग तो अभ्यास.
मग मंडेला जास्त होमवर्क करणं पडेल तुला अजून.
हा, करू दे, मी करेन तू मंडेला अभ्यास.
डबलचा होमवर्क करशील का मंडेला?
हा, डबल होमवर्क.
पण उद्या जात नाही शाळेत,
मला उद्या नाही कर.
जाणंच नाही शाळेत, घरीच राहणार नक्की?
नाही, मला उद्याचा दिवस राहू दे बस.
फक्त उद्याचा दिवस.
हा.
मग परवा जाशील ना संडेला शाळेत जाशील ना मग?
हा. नाही. मला फक्त उद्याच
हा ना, मग उद्या राहू दे ते, मग संडेच्या दिवशी जाशील ना शाळेत?
मला
हा.
उद्याच्या दिवस.
तू रडते का बरं मग?
फक्त तो होमवर्क करणार बस, मग मी तो होमवर्क केला की जाईन मग शाळेत.
मग मी करून देते ते होमवर्क.
नाही बरं, नाही, तू नको करू.
मग मी सांगते ना कसा करायचा, तू कर ना.
मी कालचा दिवस घरी राहते.
हं?
कालचा दिवस घरी राहते.
टीचर रागवल्या का तुला आज?
नाही म्हणे, कालचा दिवस घरी राहणार.
मग तुला टीचर रागवतील तू जर काल उद्या घरी राहिली तर.
नाही राहणार म्हणून. फक्त कालचा दिवस राहू देतो.